Audio Jungle.
मी वैभव भालचंद्र, LOK GARJANA NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज जुहू तारा रोड या ठिकाणी रॉयल हॉटेल या ठिकाणी परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसवे जयंतीनिमित्त आज येथे साजरा होत आहे. त्या निमित्ताने यांचे पदाधिकारी, सहकारी यांचे यांना आपण इथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्ही काय बोलू शकता?
सर्वांना प्रथम जय भीम. आज होणाऱ्या एकशे तेहतीसावी म्हणजे जगात सगळ्यात मोठ्या प्रमाणात जी जयंती साजरी होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, जवळजवळ एकशे बावन्न ते एकशे साठ देशात आजचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. त्यामुळे आम्ही आमच्या एरियामध्ये रॉयल हॉटेलच्या इथे जी जयंती साजरी केली जाते त्याचे श्रेय प्रथम तर राजेंद्र पाटील यांना जाते. त्याच्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाती गमरे याही इथे उपस्थितीत राहून सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करतो.
धन्यवाद. अतिशय चांगल्याच प्रकारे आपल्याला त्यांनी मार्गदर्शन दिलं व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांनी सर्वांना संदेशही दिला. त्याचप्रमाणे आज आपले एक पाटील साहेब आहेत, त्यांना पण आपण दोन शब्द आपण विचारूया.
अनेक वर्ष इथे कधी जयंती झालेली मला काही माहिती नव्हतं, पण इथे आपले सर्व समाजाचे आपले इथे बंधू असले पाहिजे की आम्ही साजरा केली, आज टेबलवर केली, दुसऱ्या टायमाला आम्ही स्टेजवर केली आणि स्वाती गमरे भेटल्याच्या नंतर आम्ही अजून आम्ही चांगली जयंती साजरा करत गेलो आणि हा आमचा तिसरा वर्ष आहे स्वाती गमरे बरोबर की व्यवस्थित आता जयंती साजरा होते आणि अशीच पुढे व्हावी आमची इच्छा आहे.
धन्यवाद. अतिशय चांगल्याच प्रकारे आपल्याला त्यांनी मार्गदर्शन. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिला मंडळी सुद्धा इथं उपस्थित आहे. महिला मंडळाला आपण सुद्धा त्यांना विचारूया, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीस जयंती निमित्त तुम्ही काय बोलता?
नमस्कार, जय भीम. सर्वप्रथम सर्वांना एकशे तेहतीसव्या भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभाग क्रमांक एकाहत्तर या विभागात आम्ही राजेंद्र पाटील हे गेले कित्येक वर्ष आर पी आयचे कार्यकर्ते म्हणून जयंती साजरे करत करत आले आहेत. त्यानंतर आम्ही एकत्र येऊन आमच्या या समाजात जे बौद्ध समाजाची जी मंडळी राहतात ते सर्व आम्हाला सहकार्य करतात. दरवर्षी आम्ही एकत्रित येऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करतो. त्याच्यामध्ये मी पाहते महिला म्हणून महिलाचा उत्साह जास्त असतो, पुरुष मंडळी कमी येतात कार्यक्रमात. पण मला आशा आहे की ह्याच्या पुढे हा कार्यक्रम असाच चालत राहील आणि मोठ्या प्रमाणात वाढत राहील. धन्यवाद.
धन्यवाद. चांगल्याच प्रकारे आपल्याला महिला मंडळाने चांगला संदेश दिला. त्याचप्रमाणे यांना एक डॉक्टर बा परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीस निमित्त सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि अनिल पाटील यांना अध्यक्ष आहेत ते मंडळाचे, त्यांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. LOK GARJANA चॅनलमध्ये आपले स्वागत. त्या ठिकाणी आपले धन्यवाद.
डॉक्टर बाबा.
साहेबांचा.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब मेरे भीमराव, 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 साहिब मेरे भीमराव. राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब मेरे भीमराव, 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 साहिब मेरे.